नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला तंदुरी चिकन करून दाखवणार आहे. त्यासाठी मी सुहानाचा तंदुरी चिकन मसाला घेतला होता आणि तो असा मॅरिनेट करून एक दोन तासासाठी मॅरिनेट करून ठेवलेला होता. हे चिकन लेग्स पीस आहेत आणि तंदुरी सुहानाचा तंदुरी चिकन मसाला लावून मी हे चिकन मॅरिनेट केलेलं आहे. तर आता आपण घरच्या घरी कसं हे चिकनची या तंदुरी बनवायची ते आपण पाहूयात. मध्ये एक कढई घेतलेली आहे, नॉनस्टिक कढई आहे ही. आता हिच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकणार आहे. एक चमचा तेल टाकते. हे पहा, एवढं मी बटर टाकून घेते. हे बटर छान आता मेल्ट होतं आहे. बटर आणि तेल मिक्स करायचं म्हणजे कसं छान चव येते. हे पहा, बटर छान मेल्ट झालेलं आहे आपलं. तर आता हे तंदुरीचे लेग्स पीस आहेत ते मी याच्यामध्ये ठेवत आहे. हे पहा, बघा, हा मसाला खूप छान चिकनला लागलेला आहे. जेवढा वेळ आपण मॅरिनेट करू तंदुरीला चव छान लागते. आणखीन एक पीस आहे तो मी इथे ॲडजस्ट करते असं. आता हे आपण छान तयार होऊन देऊया. हे पहा, आता थोडा वेळ झाकण ठेवून मी मंद आचेवरती ते होऊन देणार आहे. गॅस पूर्ण मंद केलेला आहे. आता हे दहा मिनिटांनी आपण पाहूया हे कसं होत आहे. हे पहा मित्रांनो, आपली तंदुरी अशी झालेली आहे तयार. तर आता आपण हिला थोडंसं गॅसवरती शेकवून घेऊया, म्हणजे पूर्णपणे ती तयार होईल. हे पहा, मस्त झालेले आहे. हे बघा, आतमध्ये जात आहे, म्हणजेच ती पचलेली पण आहे, शिजली आहे पण ती छान. तर आता आपण याला एक स्मोकी फ्लेवर येण्यासाठी थोडा वेळ मी गॅसवरती भाजून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी गॅस आता फुल करणार आहे. आपली तंदुरी अशी थोडीशी स्मोकी करून घेणार आहे, म्हणजे काय होईल, तो हॉटेलमध्ये जे चव येते ती याच्याने येते.
हे पहा, मस्त असं वरून बटर लावलं होतं याच्यावरती आणि कसं मस्त आता हे झालेलं आहे. हे पहा, ही तयार झालेली आहे. आता मला अशाच प्रकारे ते राहिलेल्या दोन्ही पण अशा भाजून घ्यायच्या आहेत. हे पहा मित्रांनो, आपली मस्त अशी तंदूर तयार झालेली आहे. कसं मस्त वाटतंय ना हॉटेलसारखं. आता मी याच्यामध्ये त्याला आपला लाकडी कोळसा असतो त्याचा एक थोडासा स्मोक देणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला हॉटेलसारखी जो तो फ्लेवर असतो ना तो मिळेल. हे पहा, लाकडी कोळसा हे केलेलं आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकते, स्मोक देते. माझ्याकडे दुसरं काय नाही आहे झाकण्यासाठी. असं थोडा वेळ ठेवायचं. काढूया. हे पहा, आपली मस्त अशी तंदुरी. हे पहा मित्रांनो, हे पहा मित्रांनो, आपली मस्त अशी हॉटेलसारखी तंदुरी तयार झाली. ही मी घरामध्येच केली, कशी केली ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास तुम्ही एकदा हे करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.